नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सतीश भाऊराव काळे, श्री स्वामी समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. इयत्ता आठवी सामान्य विज्ञान व्हर्च्युअल क्लासमध्ये आपणा सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. मागच्या तासिकेमध्ये आपण इयत्ता आठवीच्या सातवा घटक आहे धातू आणि अधातू, त्यामधील धातू आणि अधातूंचे भौतिक गुणधर्म जे आहेत ते आपण अभ्यासलेले होते. आजच्या तासिकेमध्ये आपण धातू आणि अधातूंचे रासायनिक गुणधर्म, त्याचबरोबर सोन्याची शुद्धता, त्यानंतर संमिश्र म्हणजे काय व क्षरण, त्याचबरोबर धा धातू आणि अधातूंचे जे काही घरगुती किंवा व्यावहारिक उपयोग जे आहेत त्यांचा अभ्यास आज आपण या ठिकाणी करणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये या चार पाच घटकांचा जो काही आपण अभ्यास करणार आहोत त्यासाठी आपण आता पीपीटी कडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण इयत्ता आठवी सामान्य विज्ञानाच्या मधला जो काही धातू आणि अधातू हा घटक पाहिलेला होता, त्यामध्ये धातूंचे भौतिक गुणधर्म काल आपण अभ्यासलेले होते. आज आपण धातूंचे रासायनिक गुणधर्म जे आहेत ते अभ्यासणार आहोत. आता बहुतेक धातू जे आहेत त्या धातूंच्या बाह्यतम जी काही कक्षा आहे त्या बाह्यतम कक्षेमध्ये इलेक्ट्रॉनची संख्या कमी म्हणजे फक्त तीन पर्यंतच असते हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. म्हणजे इलेक्ट्रॉन स्वरूपन हा जो काही धातूंचा पहिला जो काही रासायनिक गुणधर्म आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आता या ठिकाणी मूलद्रव्य, त्यांचे अणुअंक आणि त्यांचं इलेक्ट्रॉन स्वरूपन जे आहे ते आपल्याला बघायचं आहे. आता या ठिकाणी सोडियम ज्याचा अणुअंक अकरा आहे, त्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन जर आपण बघितलं तर ते दोन आठ एक असं आहे. शेवटच्या किंवा त्याची जी काही बाह्यतम कक्षा आहे त्या बाह्यतम कक्षेमध्ये एक इलेक्ट्रॉन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर दुसरा धातू मूलद्रव्य जर आपण बघितला तो आहे मॅग्नेशियम, ज्याचा अणुअंक आहे बारा आणि त्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन आहे दोन आठ आणि दोन. म्हणजे त्याच्या बाहेरच्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत तर दोन इलेक्ट्रॉन आहेत. त्यानंतर आपण पुढचं जर बघितलं तर ॲल्युमिनियम ॲल्युमिनियम आहे ज्याचा अणुअंक तेरा आहे आणि त्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन जे आहे ते दोन आठ आणि तीन आहे. मग अशा प्रकारे जेवढे काही धातू मूलद्रव्य आहेत त्या धातू मूलद्रव्यांचं जर आपण इलेक्ट्रॉन स्वरूपन बघितलं तर त्यांच्या बाहेरच्या कक्षेमध्ये एक, दोन किंवा तीन एवढेच इलेक्ट्रॉन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे जास्तीत जास्त तीन इलेक्ट्रॉन जे आहेत ते आपल्याला त्यांच्या बाहेरच्या कक्षेमध्ये असल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे धातूंचं इलेक् जो काही पहिला रासायनिक गुणधर्म आहे इलेक्ट्रॉन स्वरूपन, त्याच्याविषयी आपल्याला ही माहिती मिळते. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक लक्षात ठेवायचं की धातूंच्या बाह्यतम कक्षेतील इलेक्ट्रॉनची संख्या ही कमी असते आणि ती किती असते तर फक्त तीन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढचा जो काही गुणधर्म आहे ती म्हणजे आयनांची निर्मिती. आता धातूंमध्ये आयन निर्माण करण्याची क्षमता असते. आता धातू जे आहेत ते त्यांच्यामधील इलेक्ट्रॉन गमावतात आणि इलेक्ट्रॉन गमावल्यामुळे त्यांच्यामध्ये धनप्रभारी आयन जे आहेत ते तयार होतात आणि त्या आयनांना आपण कॅटायन असं म्हणत असतो. म्हणजे धन आयन किंवा कॅटायन सारखे धनप्रभारित आयन निर्माण करण्याची क्षमता जी आहे ती आपल्याला या धातूंमध्ये बघायला मिळते. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर सोडियम ज्याचा अणुअंक आहे अकरा आणि त्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन जे आहे ते आहे दोन आठ आणि एक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आता हा सोडियम जो आहे तो काय करतो तर त्याला स्थिरता प्राप्त करण्यासाठी तो त्याच्या बाहेरच्या कक्षेतील हा जो काही एक इलेक्ट्रॉन आहे तो देऊन टाकतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं हा एक इलेक्ट्रॉन जो आहे तो देतो आणि तो एक इलेक्ट्रॉन दिल्यामुळे त्याच्यामध्ये जो काही धनप्रभार आहे तो एकने वाढला जातो आणि त्यामुळं या ठिकाणी आपल्याला सोडियमचा धन आयन जो आहे तो निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं. अशाच पद्धतीने मॅग्नेशियम मध्ये आपल्याला बघायला मिळतं. आता मॅग्नेशियम जो आहे ज्याचा अणुअंक बारा आहे, इलेक्ट्रॉन स्वरूपन जर बघितलं तर दोन आठ आणि दोन असं आपल्याला पाहायला मिळतं. आता मॅग्नेशियम जो आहे त्याला आपल्या जवळच्या स्थिर मूल मूलद्रव्यासारखं इलेक्ट्रॉन स्वरूप स्थिर होण्यासाठी तो काय करतो तर त्याच्या बाह्यतम कक्षेतील हे जे काही दोन इलेक्ट्रॉन आहेत तो ते देऊन टाकतो आणि दोन इलेक्ट्रॉन देऊन टाकल्यामुळे त्याच्यामध्ये दोन धनप्रभार जे आहेत ते त्या ठिकाणी तयार होतात आणि या ठिकाणी आपल्याला मॅग्नेशियमचा धन आयन जो आहे की ज्याच्यावरती दोन धनप्रभार असतात, असं दोन धनप्रभार असणारा मॅग्नेशियमचा आयन जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. अशाच पद्धतीने आपल्याला अल्युमिनियम जो आहे त्या अल्युमिनियम मध्ये सुद्धा बघायला मिळतो. अल्युमिनियम त्याच्या बाहेरच्या कक्षेतील तीन इलेक्ट्रॉन देऊन टाकतो आणि त्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला तीन धनप्रभार असणारे म्हणजे तीन धन आयन म्हणजेच कॅटायन जे आहेत ते त्या ठिकाणी तयार झालेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे आयनांची जी काही निर्मिती करण्याची क्षमता धातूंमध्ये आहे तर धातू हे जे आहेत ते इलेक्ट्रॉन गमावल्यामुळं धन आयन निर्माण करतात आणि म्हणजेच कॅटायन निर्माण करण्याची जी काही प्रवृत्ती आहे ती या आयनांमध्ये या धातूंमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर पुढचा गुणधर्म जो आहे तो म्हणजे ऑक्सिजन बरोबरची अभिक्रिया. आता धातू जे आहेत त्या धातूंचा ऑक्सिजनशी संयोग होतो आणि संयोग होऊन त्यांची ऑक्साईड जी आहे ती त्या ठिकाणी तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे धातू जे आहेत या धातूंचा ऑक्सिजन बरोबर रासायनिक अभिक्रिया होते आणि त्यांची ऑक्साईड जी आहेत ती तयार झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आता ही धातूंची जी काही ऑक्साईड तयार झालेली असतात ही आम्लारी धर्मी असतात. कशी असतात तर आम्लारी धर्मी असतात. आणि या धातूंची जी काही ऑक्साईड आहेत त्या ऑक्साईडांची आम्लाबरोबर अभिक्रिया होते आणि आम्लाबरोबर अभिक्रिया झाली की त्यांच्यापासून क्षार आणि पाणी हे दोन घटक जे आहेत ते त्या ठिकाणी तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जी धातूंची जी काही ऑक्साईड आहेत ती कशी असतात तर आम्लारी धर्मी असतात आणि ही आम्लारी धर्मी जी काही ऑक्साईड आहे त्यांची आम्लाबरोबर जर रासायनिक अभिक्रिया झाली तर आपल्याला माहिती आहे की आम्ल आणि आम्लारींची रासायनिक अभिक्रिया झाली की त्या ठिकाणी क्षार आणि पाणी म्हणजे उदासीनीकरणाची अभिक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि आपल्याला या ठिकाणी क्षार आणि पाणी तयार झाल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे ऑक्सिजन बरोबरच्या अभिक्रियेमध्ये धातूंची ऑक्साईड तयार होतात आणि ही ऑक्साईड जी आहेत ती आम्लारी धर्मी असतात आणि ही आम्लारी धर्मी ऑक्साईड जी आहेत त्यांची आम्लांबरोबर जर रासायनिक अभिक्रिया झाली तर क्षार आणि पाणी तयार झाल्याचं आपल्याला. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर पुढची पुढचा जो काही रासायनिक गुणधर्म आहे तो म्हणजे धातूंची आम्लाबरोबरची आम्ल. आता बहुतेक धातू जे आहेत त्या बहुतेक धातूंची विरल आम्लांबरोबर अभिक्रिया होते आणि विरल आम्लांबरोबर अभिक्रिया जर झाली की त्यांच्यापासून त्या धातूंचे क्षार तयार होतात आणि त्या ठिकाणी हायड्रोजन वायू जो आहे तो मुक्त झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत असतं. तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर धातू जे आहेत त्यांची विरल आम्ल, आता समजा एक उदाहरण आपण बघूया. समजा जस्त आहे म्हणजे झिंक झेड एन याची विरल हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर जर रासायनिक अभिक्रिया झाली, दोन एच सी एल बरोबर जर रासायनिक अभिक्रिया झाली तर याच्यापासून आपल्याला Z N C L two म्हणजे झिंक क्लोराईड म्हणजे जस्ताचा क्षार जो आहे तो त्या ठिकाणी तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि हायड्रोजन वायू जो आहे तो त्या ठिकाणी मुक्त झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे अशा पद्धतीने ही आम्लाबरोबरची धातूंची होणारी जी काही अभिक्रिया आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आता त्यानंतर आम्लाबरोबरच्या अभिक्रियानंतर पुढची अभिक्रिया आहे ती म्हणजे पाण्याबरोबर अभिक्रिया. धातूंची पाण्याबरोबर होणारी अभिक्रिया जी आहे ती आपल्याला बघायची. आता काही धातू जे आहेत त्यांची पाण्याबरोबर अभिक्रिया होऊन हायड्रोजन वायूची निर्मिती जी आहे ती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर आता काही धातू जे आहेत त्यांची पाण्याबरोबर कक्ष तापमानाला अभिक्रिया होते, काही धातूंची गरम पाण्याबरोबर अभिक्रिया होते, तर काही धातू जे आहेत त्या काही धातूंची पाण्याच्या वाफेबरोबर अभिक्रिया झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कारण प्रत्येक धातूचा जी क्रियाशीलता जी आहे ती वेगवेगळी आहे आणि ही क्रियाशीलता वेगवेगळी असल्यामुळं जो जास्त क्रियाशील धातू आहे त्याची अगदी थंड पाण्याबरोबर सुद्धा किंवा सामान्य तापमानाच्या पाण्याबरोबर सुद्धा रासायनिक अभिक्रिया पटकन होते, परंतु क्रियाशीलता जशी जशी कमी होत जाते तसतसं ती अभिक्रिया होण्यासाठी त्या ठिकाणी उष्णतेची गरज असते आणि म्हणून मग उष्ण पाणी किंवा पाण्याच्या वाफेबरोबर या ठिकाणी त्या धातूंच्या रासायनिक अभिक्रिया झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत असतं. अशा पद्धतीने हे धातूंचे <clears throat> जे काही गुण <clears throat> रासायनिक गुणधर्म जे आहेत ते आपल्याला. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपल्याला अधातूंचे रासायनिक गुणधर्म जे आहेत ते आपल्याला बघायचे. आता आपण मगाशी बघितलं की धातूंच्या मध्ये जे काही इलेक्ट्रॉन स्वरूपन आहे तर अधातूंमधलं जे काही इलेक्ट्रॉन स्वरूपात जर आपण बघितलं तर अधातूंच्या जे काही बाह्यतम कवच आहे किंवा ज्याला आपण संयुजा कवच असं म्हणतो त्या कवचामध्ये इलेक्ट्रॉनांची संख्या जी आहे ती जास्तीत जास्त असते आणि ती किती असते तर चार ते सात असल्याचं आपण आपल्याला पाहायला मिळतं. आपण धातूंच्या बाबत बघितलं, धातूंमध्ये ही संख्या एक ते तीन असते आणि अधातूंमध्ये ही संख्या जी आहे ती चार ते सात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काही उदाहरणं आपण बघूया. आता याच्यामध्ये नायट्रोजन याचा अणुअंक सात आहे. आता याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन जर बघितलं तर किती आहे? दोन आणि पाच. किती आहे? दोन आणि पाच. म्हणजे त्याच्या बाह्यतम कक्षेमध्ये पाच इलेक्ट्रॉन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर ऑक्सिजन ज्याचा अणुअंक आहे आठ आणि याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन जर बघितलं तर पहिल्या कक्षेत दोन इलेक्ट्रॉन आणि दुसऱ्या कक्षेत उर्वरित सहा इलेक्ट्रॉन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर तिसरा जर बघितला तर त्याच्यामध्ये बाह्यतम कक्षेत नऊ, त्याचा अणुअंक नऊ आणि बाह्यतम कक्षेमध्ये सात इलेक्ट्रॉन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं तर अधातू जे आहेत त्या अधातूंच्या बाह्यतम कक्षेमध्ये आपल्याला पाच, सहा किंवा सात इलेक्ट्रॉन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पाच, सहा किंवा सात इलेक्ट्रॉन जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत असतं. अशा पद्धतीने हे अधातूंचे रासायनिक गुणधर्म जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर अधातूंचा पुढचा गुणधर्म आहे तो म्हणजे आयनांची निर्मिती. आता या ठिकाणी अधातू जे आहेत ते त्यांच्या बाह्यतम कक्षेत किंवा जो काही संयुजा कवच असतं त्या संयुजा कवचामध्ये इलेक्ट्रॉन स्वीकारण्याची त्यांची प्रवृत्ती असते. म्हणजे इलेक्ट्रॉन स्वीकारतात आणि ते इलेक्ट्रॉन स्वीकारल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचे ऋण आयन जे आहेत, ऋण प्रभारित किंवा ऋण आयन जे आहेत ते तयार होतात आणि त्यांना आपण अनायन असं म्हणत असतो. त्यांना काय म्हणत असतो आपण? अनायन. जसं धातू धन धनप्रभारित कॅटायन तयार करतात त्याच पद्धतीने अधातू जे आहेत ते ऋणप्रभारित अनायन जे आहेत ते तयार करताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आता इथे जर बघितलं तर क्लोरीन ज्याचा अणुअंक सतरा आहे आणि त्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन आहे दोन, आठ आणि सात. आता या क्लोरीनला जर स्थिरता प्राप्त करायची जर असेल तर त्याला त्याच्या बाह्यतम कक्षेमध्ये आठ इलेक्ट्रॉन असणं गरजेचं आहे, म्हणजे अष्टक पूर्ण करणं गरजेचं असतं. आणि म्हणून हा क्लोरीन जो आहे तो दुसऱ्या कुठल्या तरी मूलद्रव्याकडून एक इलेक्ट्रॉन स्वीकारतो आणि त्याचं अष्टक जे आहे ते त्या ठिकाणी पूर्ण करत असतो. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर याच्यामध्ये असणारे जे काही प्रोटॉन आहेत त्यांची संख्या राहते असते सतरा आणि जे काही इलेक्ट्रॉन असतात म्हणजे ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन आहेत यांची संख्या होते अठरा. त्यामुळं काय होतं तर इथे या क्लोरीनवरचा एक ऋणप्रभार जो आहे तो वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि हा एक इलेक्ट्रॉन ऋणप्रभार वाढल्यामुळे या ठिकाणी क्लोरीनचा एक ऋण आयन तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. <coughs> अशाच पद्धतीने ऑक्सिजनचा आहे. आता ऑक्सिजन जो आहे याचा अणुअंक आहे आठ, इलेक्ट्रॉन स्वरूपन जर बघितलं तर ते आहे दोन आणि सहा. आता या ठिकाणी ऑक्सिजनना जर स्थिर व्हायचं असेल, त्यांना जर अष्टक पूर्ण करायचं असेल बाहेरच्या कक्षेत तर त्यांना दोन इलेक्ट्रॉनांची गरज असते आणि ऑक्सिजन काय करतो, दुसऱ्या कुठल्या तरी मूलद्रव्याकडून दोन इलेक्ट्रॉन घेतो आणि आपलं अष्टक पूर्ण करतो, आपल्या बाहेरच्या कक्षेमध्ये आठ इलेक्ट्रॉन करतो आणि त्या ठिकाणी ऑक्सिजनवरचा दोन ऋणप्रभार जो आहे तो दोनने वाढतो आणि त्यामुळं ऑक्सिजनचा दो दोन ऋण आयन असणारा जो काही आयन आहे तो तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अशाच प्रमाणे नायट्रोजन आहे. नायट्रोजनच्या बाहेरच्या कक्षेमध्ये पाच इलेक्ट्रॉन असतात, त्याला अष्टक पूर्ण करण्यासाठी तीन इलेक्ट्रॉनांची गरज असते आणि मग नायट्रोजन कुठल्या तरी दुसऱ्या मूलद्रव्याच्या अणूकडून तीन इलेक्ट्रॉन घेतो, आपला अष्टक पूर्ण करतो आणि त्यामुळं त्याच्यावरती जो काही ऋणप्रभार आहे तो तीनने वाढतो आणि तीनने वाढल्यामुळं त्याचा तीन ऋण आयन असणारा नायट्रोजनचा आयन जो आहे तो तयार झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की अधातू जे आहेत ते इलेक्ट्रॉन स्वीकारतात आणि इलेक्ट्रॉन स्वीकारल्यामुळे आणि इलेक्ट्रॉन स्वीकारतात किती एक, दोन किंवा तीन असे इलेक्ट्रॉन स्वीकारतात आणि त्यांचे ऋण आयन जे आहेत किंवा त्यालाच आपण अनायन असं म्हणतो, ते अनायन तयार करण्याची क्षमता किंवा त्या आयन अधातूंमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर पुढची रासायनिक गुण गुणधर्म जो आहे तो म्हणजे ऑक्सिजन बरोबरची अभिक्रिया. आता अधातू जे आहेत त्या अधातूंचा सुद्धा ऑक्सिजन बरोबर संयोग होतो आणि त्यांची ऑक्साईड जी आहे ती त्या ठिकाणी तयार होत असतात. म्हणजे अधातू जे आहेत त्यांची ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया होते आणि त्यांची ऑक्साईड जी आहेत ती तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. उदाहरण जर बघितलं, समजा कार्बन आहे, कार्बनची ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया होते आणि त्याच्यापासून सी ओ टू म्हणजे कार्बन डायऑक्साईड जे आहे ते तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता ही जी काही अधातूंची ऑक्साईड तयार झालेली असतात ही आम्लधर्मी असतात. ही कशी असतात तर आम्लधर्मी असतात. आणि या आम्लधर्मी जी काही ऑक्साईड तयार झालेली असतात यांची जर आम्लारींबरोबर रासायनिक अभिक्रिया जर झाल्या तर त्या ठिकाणी उदासीकरणाची प्रक्रिया होऊन क्षार आणि पाणी तयार झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणजे ही ऑक्सिजन बरोबरची होणारी जी काही रासायनिक अभिक्रिया आहे ती आपल्याला पाहायला मिळते. यानंतर पुढचे आपल्याला बघायचे ते म्हणजे धातू आणि अधातूंचे उपयोग. त्यामध्ये तांबे हा जो काही धातू आहे त्या तांबे या धातूचा उपयोग आपल्याला भांडी, घरामधले वापरण्याची भांडी तयार करण्यासाठी किंवा घरामध्ये किंवा इतरत्र ज्या काही विद्युत वाहक तारा तयार केल्या जात असतात त्या विद्युत वाहक तयार तारा तयार करण्यासाठी, त्याचबरोबर विद्युत विलेपन किंवा तांब्याचे क्षार तयार करण्यासाठी या तांब्याचा उपयोग होतो. त्यानंतर लोखंड, लोखंडाचा उपयोग ओतीव लोखंड, बीड, नरम लोखंड, घडीव लोखंड हे तयार करण्यासाठी किंवा आपण आपल्या दैनंदिन जीवनात वापरण्यात येणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्या तयार करण्यासाठी या लोखंडाचा उपयोग होत असतो. त्यानंतर सोने, सोनं आहे त्याचे नाणी किंवा दागिने तयार करण्यासाठी, त्याचबरोबर जे काही संवेदनशील विद्युत उपकरणं आहेत त्या उपकरणांमध्ये या सोन्याचा वापर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर पुढचं आहे ते म्हणजे ॲल्युमिनियम. आता ॲल्युमिनियम जो आहे त्याचा उपयोग सुद्धा घरातील भांडे असतील, विमानांचे काही भाग असतील, फोटो फ्रेम तयार करण्यासाठी असतील, चॉकलेट किंवा सिगारेट या वस्तूंवरची जी काही आवरणं आहेत ती तयार करण्यासाठी, त्याचबरोबर विद्युत वाहक तारा तयार करण्यासाठी त्या ॲल्युमिनियमचा उपयोग होत असतो.
लोखंड किंवा पोलादावरती विलेपन करण्यासाठी या जस्ताचा वापर केला जात असतो. त्याचबरोबर विद्युत घटांमध्ये जे काही इलेक्ट्रॉड आपण वापरत असतो त्या इलेक्ट्रॉड तयार करण्यासाठी सुद्धा या जस्ताचा वापर त्या ठिकाणी केला जातो. त्यानंतर आहे पारा. तर पाऱ्याचा उपयोग जो आहे तो हवादाब मापी आणि तापमध्ये मापीमध्ये प्रामुख्याने केलेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर पुढचं आहे चांदी. आता चांदीचा उपयोग सुद्धा आपल्याला <clears throat> दागिने तयार करण्यासाठी होत असतो. त्याचप्रमाणे चांदी आणि पारा यांच्या मिश्रणातून आपल्याला दातांमधील जी काही पोकळी आहे ती बुजवण्याकरता त्याचा उपयोग झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर काही अधातूंचे उपयोग आपण जर बघितले तर गंधक, या गंधकाचा उपयोग आपल्याला सल्फ्युरिक ऍसिडचं उत्पादन, आगकाडीचं उत्पादन, अँटीमनी सल्फाइड तयार करण्यासाठी, काही कीटकनाशकं किंवा कीटनाशकं तयार करण्यासाठी यांचा उपयोग झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत असतो. त्यानंतर पुढचं आहे तो म्हणजे क्लोरीन. आता क्लोरीन जे आहे या क्लोरीनचा उपयोग कागद, धागे, कापड हे जे काही कारखाने आहेत त्या कारखान्यांमध्ये त्यांचा उपयोग केला जातो. त्यानंतर क्लोरीनचा उपयोग जंतुनाशक म्हणून केला जातो. वेगवेगळ्या प्रकारची औषधं chloroform, ethylene chloride, carbon tetrachloride तयार करण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यानंतर पुढे आहे ब्रोमिन. ब्रोमिनचा उपयोग आपल्याला रंग आणि जंतुनाशकांमध्ये केला जातो. त्याचप्रमाणे सिल्वर ब्रोमाइड तयार करण्यासाठी या ब्रोमिनचा उपयोग केला जातो. औषध उद्योगांमध्ये सुद्धा या ब्रोमिनचा उपयोग आपल्याला पाहायला मिळत असतो. त्यानंतर आहे आयोडीन. आता आयोडीन जे आहे या आयोडीनचा उपयोग टिंक्चर आयोडीन आणि सिल्वर आयोडीन तयार करण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर काही जंतुनाशकांमध्ये सुद्धा या आयोडीनचा तयार केला उपयोग केला जातो. त्यानंतर फॉस्फरस जे आहे ते उंदीर मारण्यासाठी लागणारी जी काही औषधं आहेत त्याच्यामध्ये या झिंक फॉस्फेट हे विष तयार करण्यासाठी याचा उपयोग होतो. स्मोक बॉम्ब आणि शोभेची दारू तयार करण्यासाठी सुद्धा या फॉस्फरसचा उपयोग झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीने हे धातू आणि अधातूंचे उपयोग जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर पुढे आहे राजधातू. आता सोनं, चांदी, प्लॅटिनम, पॅलेडियम असे जे काही धातू आहेत यांना आपण राजधातू असं म्हणत असतो. आणि या राजधातूंचा उपयोग जो आहे तो आपल्याला प्रामुख्याने सोने, चांदी यांच्यापासून अलंकार तयार करणे, औषधां चांदीचा उपयोग औषधांमध्ये करणे, सोन्याचा उपयोग किंवा चांदीचा उपयोग काही पदके निर्माण करण्यासाठी, म्हणजे आपण बघतो की सुवर्ण पदक, रजत पदक म्हणजे गोल्ड मेडल, सिल्वर मेडल जे आहे त्याच्यामध्ये केला जातो. काही इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये सुद्धा सोने आणि चांदीचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर उत्प्रेरक म्हणून सुद्धा यांचा उपयोग केलेला आपल्याला पाहायला मिळतो. अशा पद्धतीने ही सोने आणि किंवा राजधातूंचे उपयोग जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या पाठ तासिकेच्या शेवटच्या घटकामध्ये काही प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांकडे आपण जाऊया त्या प्रश्नांकडे आपण जाऊया आणि ही प्रश्न जे आहेत ती आपण व्हाईट बोर्डच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, या ठिकाणी काही प्रश्न आहेत गाळलेल्या जागेच्या स्वरूपात आणि वरच्या बाजूला काही शब्द आहेत, त्या शब्दांचा उपयोग करून किंवा ते शब्द वापरून आपल्याला ह्या गाळलेल्या जागा पूर्ण करायच्या आहेत. आता पहिली गाळलेली जागा आहे, धातूंचे जे काही अणू आहेत त्या अणूंच्या बाह्यतम कक्षेमध्ये टिंबटिंब पर्यंत इलेक्ट्रॉन असतात. सांगता येईल किती? हा, किती? तर तीन पर्यंत इलेक्ट्रॉन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर दुसरं आहे, धातू इलेक्ट्रॉन गमावून टिंबटिंब प्रभारित आयन तयार करत असतात. कोणते आयन तयार करत असतात? धन आयन. धन आयन जे आहेत ते त्या ठिकाणी ते तयार करत असतात. त्यानंतर तिसरं आहे, धातूंची जी काही ऑक्साईड आहेत ती कुठल्या धर्मी असतात? तर धातूंची ऑक्साईड जी आहेत ती आम्लारी धर्मी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे चौथं, धातू अणूंच्या बाह्यतम कक्षेत जास्तीत जास्त सात पर्यंत इलेक्ट्रॉन असतात आणि अधातू जे आहेत ते इलेक्ट्रॉन गमावून अधातू इलेक्ट्रॉन गमावतात आणि इलेक्ट्रॉन गमावून ते काय करतात तर ऋण प्रभारित आयन जो आहे तो त्या ठिकाणी निर्माण करत असतात. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण धातू आणि अधातूंचे जे काही रासायनिक गुणधर्म जे आहेत ते रासायनिक गुणधर्म आपण पाहिले आणि या ठिकाणी ही जी काही दुसरी तासिका जी आहे, पहिल्या तासिकेमध्ये आपण धातू आणि अधातूंचे भौतिक गुणधर्म पाहिलेले होते. या तासिकेमध्ये आपण धातू आणि अधातूंचे रासायनिक गुणधर्म, त्याचबरोबर धातू आणि अधातूंचे उपयोग जे ते आपण या ठिकाणी बघितले. धन्यवाद.